जगद्गुरु श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज संत संघाचा शुभारंभ. सिल्लोड तालुक्यातील अन्वी येथील वाल्मिकीवाडीमध्ये पालखी सोहळा. अनंत श्री विभूषित जगद्गुरु श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज स्वस्वरूप संप्रदायाचा नूतन संत संघाचा शुभारंभ भक्तिमय वातावरणात छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील अन्वी येथील वाल्मिकीवाडी येथे उत्साहात संपन्न झाला. जगद्गुरु श्रींच्या सिद्ध प्रतिमेची सजवलेल्या पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. पालखीमध्ये भाविकांनी टाळ मृदुंगाच्या गजरात पावल्या खेळत भाविक दंग झाले होते. सजवलेल्या फुलांच्या पायघडीवरून जगद्गुरु श्रींच्या सिद्ध प्रतिमेचे भाविकांनी संत संघस्थळी जयघोषात स्वागत केले. यजमानांनी पूजन केले. या प्रसंगी भाविकांनी महासंत संघाचा लाभ घेतला. जनम प्रवचनकार पंकज प्रकाश बिरादार यांनी भाविकांना मार्गदर्शन केले. सांगता आरतीने कार्यक्रमाची सांगता झाली. या प्रसंगी स्वस्वरूप संप्रदायाच्या तालुका सेवा समितीचे आजी माजी पदाधिकारी, भक्त, शिष्य व साधक यांची यावेळी उपस्थिती होती. गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.
नहीं बदले के हो कामना, बटुए प्यार का हर करम और मिटे बैर का ये भरम।